मेष राशी, तरुणांना मोठ्या कंपनीकडून ऑफर मिळू शकते. तुम्ही तुमच्या क्षमतांचा पुरेपूर वापर करू शकाल. घरातील वातावरण सकारात्मक ठेवा. व्यवसायातील अडचणी कमी होतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे एक. वृषभ राशी, तुमची आर्थिक स्थिती उत्तम राहील. एखादी इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करू शकता. जुनी उधारी आज थोडीफार फेडू शकाल. कुटुंबात उत्सवाचे वातावरण राहील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे दहा. मिथुन राशी, रिअल इस्टेटशी संबंधित व्यवसायात लाभ होईल. अनोळखी लोकांवर जास्त विश्वास ठेवू नका. तुम्ही बेकायदेशीर कामे टाळली पाहिजेत. मित्रांसोबत आनंदात वेळ घालवाल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे चौदा. कर्क राशी, वैयक्तिक समस्या इतरांसमोर सांगू नका. कामाच्या ठिकाणी तुम्हाला खूप महत्त्व मिळेल. जास्त काळजीमुळे तुमचे आरोग्य बिघडू शकते. आज अनावश्यक प्रवास करणे टाळावा. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे एक. सिंह राशी, तुमचा आत्मविश्वास आज वाढेल. व्यवसायात बदल करणे गरजेचे आहे. मुले अभ्यासात चांगली कामगिरी करतील. तुमच्या विचारांमध्ये सकारात्मकता ठेवा. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे एकोणीस. कन्या राशी, तुमच्या कामाच्या पद्धतीत बदल करणे योग्य ठरेल. कौटुंबिक वाद मिटण्याची शक्यता आहे. शत्रू तुमच्याकडे मैत्रीचा हात पुढे करू शकतात. तुमच्या प्रतिभेचे व क्षमतांचे कौतुक होईल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे सोळा. तूळ राशी, विवाहबाह्य संबंधापासून स्वतःला दूर ठेवा. नातेवाईकांवर जास्त विश्वास ठेवू नका. स्वतःच्या आरोग्याबाबतीत आज सावध राहा. व्यवसायाकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे सतरा. वृश्चिक राशी, कामाच्या ठिकाणी वातावरण अनुकूल राहील. मुलांच्या हालचालींकडे विशेष लक्ष ठेवा. आई वडिलांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. विरोधक तुमच्यावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे दोन. धनुराशी, व्यवसायात अडकलेले पैसे मिळू शकतील. कायदेशीर गोष्टींमध्ये विजय मिळू शकतो. आज ठरवलेले काम वेळेत पूर्ण होईल. आज प्रवास करताना काळजी घ्या. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे एक. मकर राशी, आजचा दिवस खूप धावपळीचा असेल. ऑफिसमध्ये तुमचा आदर वाढेल. प्रिय व्यक्तीसोबत बाहेर फिरायला जाऊ शकाल. घरातील मोठ्या व्यक्तींचा आदर करा. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे अकरा.
कुंभ राशी, नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार कराल. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. जोडीदाराच्या पाठिंब्यामुळे मनोबल वाढेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे पंधरा. मीन राशी, आज तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा. आज कुठेही एकटे बाहेर फिरायला जाऊ नका. इलेक्ट्रिसिटीपासून आज सावध राहा. आज कामे वेळेवर पूर्ण होणार नाहीत. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे सोळा.